तर Krupal Tumane यांनी केलेल्या दाव्याचा ठाकरेंच्या नेत्यांनी चांगला समाचार घेतलाय. Krupal Tumane यांनी आमदारांची नावं जाहीर करावीत अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी केली आहे. तर आम्ही कुठेही जाणार नसून उद्धव ठाकरेंसोबत आहोत असं वक्तव्य आमदार महेश सावंत यांनी केलं आहे.
Krupal तुमानेंच्या मते त्यांना असं वाटतं की कदाचित पालिका इलेक्शनपर्यंत पक्षातले सगळे लोक त्यांच्याकडे जातील. त्यांना वाटतंय, काय सांगावं. पण जर त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी किमान पाच नावं तरी जाहीर केली पाहिजेत. म्हणजे किमान पाच नावं जाहीर केली तर त्यांच्या बोलण्यात खरंच तथ्य आहे आणि ते गांभीर्याने एका लोकप्रतिनिधीने जसं बोलायला पाहिजे तसं ते बोलताहेत हे आपल्याला मान्य करता येईल. पण जर त्यांना पाचही नावं समजा जाहीर करता आली नाही तर मात्र नाक्यावर उभं राहून छपरी पोरं जी छिचोर जिगरी करतात ते छिचोर कॅटेगरीतलेच ते आहेत का असं समजायला पुरेसा वाव असेल.
शिंदे अ, सरकारची शाबासकी घेण्यासाठी काहीतरी वक्तव्य करत असतात. आता त्यांना काय माहिती, सगळेच आमदार असतील तर मला त्यांनी विचारा, त्यांना विचारा की महेश सावंतचा नंबर आहे काय. त्यामुळे आम्ही कुठेच जाणार नाही. आमचं अ, दैवत बाळासाहेब ठाकरे आहेत आणि आम्ही आहेत त्या ठिकाणी राहणार.
Zee चोवीस तास.